साठी आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार, या संदर्भात जून महिन्यासंदर्भात काय माहिती समोर आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे आहेत अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब, तर काय माहिती आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, तर लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत 15 जून महिन्याचे 1500 रुपये आम्ही लाडक्या बहिणींना या महिन्यामध्ये 2 ते 3 दिवस अगोदर म्हणजे 28, 29 किंवा 30 तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. प्रत्येक महिन्याला आम्ही प्रत्येक महिन्याच्या शेवटी किंवा प्रत्येक महिन्याला आम्ही हे पैसे वेळेवर जमा करण्याचा प्रयत्न करू असे ते म्हटले होते. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, 1500 रुपये ज्यांना ज्यांना मे महिन्याचे आलेले नसणार 1500 रुपये, तर त्यांना मे आणि जून प्लस 3000 रुपये तुम्हाला खात्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. तसेच पुढे बघा, आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी काय म्हटलेलं, जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, ते म्हटलेले आहेत की आम्ही लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीमध्ये आता पैसे जमा करणार आहोत. जून महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला आम्ही आता जमा करणार आहोत. तर बघा, जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्याशी सोबत आमची चर्चा झालेली आहे. तुम्हाला लवकरच आम्ही जून महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये देणार आहोत आणि हे पैसे वेळेवर जमा व्हावेत यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीत आम्ही वंचित ठेवणार नाही, सर्व लाभापासून त्यांना आम्ही लाभ त्यांना मिळणार आहे. कोणतेही बहीण जून महिन्याचा जो हप्ता आहे त्यांना आम्ही बाकी राहू देणार नाही. सर्वांना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. 2100 रुपये, 1500 रुपये, म्हणजे एक 1500-1500 रुपये त्यांना जमा करणार आहोत. 2100 तर अजून जमा झालेले नसेल, परंतु 1500-1500 त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जून महिन्याचा हप्ता जमा करणार आहोत. जेवढे आमचे आहे सर्व अजितदादा पवार आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, आम्ही त्यांना म्हणजे संवाद साधून त्यांच्याशी लवकरात लवकर लाडक्या बहिणींची जो निधी आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे आम्ही हे जमा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींना खात्यामध्ये हे पैसे आम्ही मोठ्या प्रमाणावर जमा करणार आहोत. बघा, तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. 1500-1500 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे.
पुढे बघा, तर बघा थेट DBTद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तुमच्या अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत. तुम्ही जवळच्या बँकेत तुम्ही जाऊन चेक करू शकता, तुम्हाला मेसेज वगैरे आलेला असेल किंवा नसेल. तर बघा, आजची तुमची 24 जून आहे, तर 24 तारीख आहे आजची. तर उद्या आणि इथं परवा तुम्हाला हे 2-3 दिवसामध्ये खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तर कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा जो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, गुड न्यूज आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. नवीन अपडेट, ठीक आहे, नवीन अपडेट लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी बारीक सुरीक अपडेट असतात सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे तुम्हाला लाडक्या बहिणींना बघा, जे मे महिन्या म्हणजे 11 हप्ते जे तुम्हाला 11 हप्ते जमा झालेले आहेत. तर 11 हप्ते तुम्हाला कशा प्रकारे जमा झालेले आहेत, तर बघा लाडक्या बहिणींना जे 11 हप्ते आहेत ते जमा झालेले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 16,500 रुपये टोटल 16,500 रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये सरकारने दिलेले आहेत. बघा, शासनाने 16,500 रुपये तुम्हाला टोटल दिलेले आहेत. तुमचा जो हप्ता 12वा हप्ता आहे त्याची वाट बघत आहेत लाडक्या बहिणी, तर 12वा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट अजून समोर आलेली नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. बघा, तुम्हाला जरी आपल्या चॅनलवर काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पण लवकरच सुरुवात ही होणार आहे आणि ही सर्वात मोठी आताची बातमी आहे. त्यामुळे बघा, 0% व्याजदरावर तुम्हाला जे लोन सुविधा आहे ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे 0% दरावर. त्यामुळे अशा प्रकारे आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन अपडेट असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये, 2100 रुपये, 1000 रुपये म्हणजे 1500 रुपये, 3000 रुपये असे तुम्हाला जे पैसे जमा झाले आहेत ते लाडक्या बहिणींना आम्ही कोणत्याही परिस्थितीत जे आहे ते पैसे आम्ही कमी पडू देणार नाही. त्यांच्यासाठी आम्ही नवीन निधी उभारू आणि नवीन निधी उभारल्यानंतर लाडक्या बहिणींना अजून जे 2100 रुपये त्या संदर्भात मोठी चर्चा सुरू झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत 2100 रुपयासंदर्भात देण्यासंदर्भात विचार झालेला नाही. पण जशी मी माहिती येईल मी तशी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे आम्ही देणार आहोत. तर अशा प्रकारे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि लवकरच तुम्हाला हे जे पैसे आहेत लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहेत. महिला आनंदी झालेल्या आहेत, लवकरच तुम्हाला जी गुड न्यूज आहे ती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना जे 11 हप्ते आहेत, फक्त जे ऑदर आहेत म्हणजे जे लाडक्या बहिणी आहेत त्यांचं 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्ती आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे किंवा ज्यांच्याकडे संपत्ती चांगल्या प्रकारे आहे, सरकारी नोकरीवाले आहेत, अशा महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. तर सर्वात मोठी ही आताची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. 1 ते 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर तुमचे जे बँक DBT आहे ते चेक करून बघा, लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर सर्वांसाठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला सक्षमीकरणासाठी हा जो पाऊल आहे ते उचलण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींकडून सरकारला मोठं गिफ्ट पण मिळणार आहे. तर बघा, असे व्हिडिओ तुमचे आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि नवीन माहिती मिळत तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणी खोटी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.